राळेगाव शहरासह तालुक्यातील खैरी, पिंपळापूर, दहेगाव, नागाई, कोची या गावातील शेकडो युवकांनी मनसे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांच्या विचाराने प्रभावित होऊन मनसे नेते राजभाऊ उंबरकर, उपाध्यक्ष आनंदभाऊ एंबडवार, जिल्हाध्यक्ष देवाभाऊ शिवरामवार यांच्या मार्गदर्शनाखाली व मनसे जिल्हा उपाध्यक्ष शंकरभाऊ वरघट यांच्या नेतृत्वात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत जाहीर प्रवेश घेत मनसेचा झेंडा हाती घेतला आहे. यावेळी मनसे जिल्हा उपाध्यक्ष शंकरभाऊ घरगट, मनसे तालुका उपाध्यक्ष सूरज लेनगुरे यांनी सर्व युवकांचे पक्षात स्वागत करून शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी वाहतूक सेना तालुकाध्यक्ष आरिफ शेख, शेतकरी सेना तालुकाध्यक्ष संदीप कुटे, रोशन गुरनुले, अखिल शेख, सचिन आत्राम, जीवा बुरडकर, नरेंद्र खापणे, गजू बुटे, गणेश भोयर, संदीप गुरनुले, राहुल भोयर, गोपाल मादाडे, अविनाश सिरासम, वामन लेनगुरे, नरेश मादाडे, आकाश पाटील, विलास मादाडे, अखिल शेख, युवराज चटकी, रामाजी डाहुले, उमेश पेंदोर, ओम मडावी, प्रवीण ओमकार, ऋषिकेश मिर्झापुरे, स्वप्नील भेदुरकर, सचिन आत्राम, रतन चव्हाण, सूरज खैरी, अमोल गेडाम, नवनियुक्त सदस्य, मनसे पदाधिकारी आणि महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते. अक्रम दिवान, यवतमाळ.
नमस्कार, 91 इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 इंडिया न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India News Network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.